चंदनला जागतिक बाजारपेठेत मागणी असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर ठरत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी याकडे वळत आहेत. आजची ही यशोगाथा चंदन शेती केलेल्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील शेतकरी राम सुरसे यांची आहे. या शेतीबद्दल ते सांगतात की चंदनाचे दोन मुख्य प्रकार आहेत, पांढरे चंदन आणि लाल चंदन. लाल चंदनाचा कालावधी 30 ते 35 वर्षाचा असतो, तर पांढऱ्या चंदनाचा कालावधी 12 ते 15 वर्षाचा असल्यामुळे सहसा याची लागवड केली जाते. राम सुरसे यांनी आपल्या शेतात पांढऱ्या चंदनाची लागवड केली आहे. याबद्दल ते सांगतात की चंदन लागवडीसाठी 10 वर्षे जुन्या चंदन झाडाच्या बियापासून तयार केलेली रोपे योग्य असतात. शक्यतो पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीत जून जुलै महिन्यात चंदन रोपांची लागवड केल्यास त्यांची वाढ चांगली होते. लागवडीसाठी रोपांमधील अंतर 13 बाय 10 फूट असावा, जेणेकरून रोपांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळून वाढ चांगली होते. चंदनच्या वाढीसाठी होस्ट प्लांट आवश्यक आहे, कारण चंदन हे परजीवी वनस्पती असल्यामुळे होस्ट प्लांट मुळांमधून आपले अन्नद्रव्य शोषून घेते. कडुलिंब, आंबा, चिक्कू, शेवगा यासारखी झाडे होस्ट प्लांट म्हणून वापरतात. चंदनला रासायनिक खतांची गरज नसून होस्ट प्लांटला शेणखत किंवा निंबोळी पेंड द्यावी. चंदन खूप महाग असल्यामुळे त्याची चोरी होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुंपण, वेब कॅमेरे, ड्रोन सिस्टीम, प्रत्येक झाडात मायक्रोचिप बसवणे आणि सुरक्षा कुत्रे पाळणे अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा सल्ला राम देतात. शेतकऱ्यांनी पूर्ण शेतीत चंदन लागवड न करता 10 एकर शेती असल्यास 2 ते 2.5 एकरामध्ये चंदन लागवड करावी आणि उर्वरित शेतीत नियमित पिके घेऊन आपले उत्पन्नाचे स्रोत चालू ठेवावेत, असं राम यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चंदन लागवडबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.